आज स्पेशल लावरी.
आज लावरी स्पेशल.
लावरी फ्राय आहे. दाखव रे कवऱ्या लावऱ्या आणल्या त्यान. उड जाएगा ऊपर.
उडतील ना
ये देखो, लावरी इतना आणलाय मी. आता या आणल्यान बोट्या, लपेटा केलेला आहे लावऱ्यांचा. आम्ही लावऱ्या भुजणार आहोत, लावऱ्यांचा सुका करणार आहोत. सुरमई इकडे, लावरीच्या तंदुऱ्या कशा भुजल्यान बघा आणि या चिकन. ओके मंडळी, तर व्हेरी गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. अरे सॉरी, गुड नाईट, इव्हिनिंग. तर मंडळी, आज असा ब्लॉग चालू केलेला आहे, व्हेरी डेंजरस ब्लॉग.
गुड इव्हिनिंग मी नाही भावा, ए भावा, गुड नाईट आहे सध्या.
हा, तसं बघायला गेलं तर जे असेल ते समजून घ्या, काय विषय नाही एवढा गंभीर.
नऊ साडे नऊ.
तुम्ही सिरियस पाणी पाच. तर आम्ही स्पेशल ब्लॉग असा चालू करायला घेतलेला आहे, कारण की मना बोलला, जित्या तुम्ही ब्लॉग का नाही चालू केला?
आज त्या ब्लॉगचा मिनिंगच आलं.
आज आपण आवरा मस्त बनवायला आणले मावरा शावरा.
ये
तर तुम लोग ऐसा मत पकड़ो. अरे, ऐसा पकड़ोगे तो छूट जाएगा रे वो.
क्या है आज? आज स्पेशल क्या है?
लेकिन आज ब्लॉग, आज स्पेशल लावरी.
आज लावरी स्पेशल.
लावरी फ्राय आहे. नाही, कापील ते कट करेल. लावरी फ्राय, लावऱ्या आणल्या. केतन दाखव रे कवऱ्या लावऱ्या आणल्या त्यान. उड जाएगा ऊपर.
उडतील ना भावा.
ये देखो, लावरी इतना आणलाय मी. आम्ही जितेश मला बोललो की ब्लॉग चालू करो. And from man from Ambivli Atali. ए खालशा फाटले ना उडतील.
हटाली हे भावा, थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट आज.
थर्टी फर्स्ट नाही, थर्टी फर्स्टला प्लॅन काय माहिती का आमचा? मुंडी मटन मस्त बिर्याणी बनवायची आहे.
बिर्याणी, हा बिर्याणी.
या मटन बिर्याणी, हाफ बिर्याणी नाही.
हा बिर्याणी मटन
आणि आम्ही सुरमई आणलेली आहे आम्हाला तलाला.
इथं इथं
वेर is सुरमई? किधर ठेवा है वो? चार पीस रखो इधर, सहा पीस आना है.
छाई छाई पीस, छाई पीस लेके आए.
आणि आता ब्लॉग शूट करतोय तो जित्याच्या मोबाईलमध्ये शूट करतोय. Sixteen third class mobile, quality नाही, तुम्ही समजू शकता.
sixteen. तर गाईज, बघू शकता सुरमईची एक एक बोट बघा.
बोटी आता या आणल्यान बोट्या.
आज काही खरा नाही.
चिकाट लागते रे काही बोटी. हे बा, अरे याच्यामध्ये रस्ता पण होतो.
हम्म
कितना नाही नाही, याच्यामध्ये.
पाच ला आहे पाच.
ओके मंडळी, चला लावऱ्या कापून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो आता हे पीस. ओके मंडळी, तर आता झालेला आहे सगळं, ऑर्डर वगैरे मारलेला आहे आणि आता इकडे लावऱ्या भुजाला घेतल्या, सॉरी, लपेटा केलेला आहे लावऱ्यांचा.
जरा वरती घे.
नाही का?
अरे बघूनच मला कसा तरी वाटायला लागला आहे, पण मी खाएगा, ट्राय मारेगा, टेस्ट कर सकता है मैं. बघू कशा लागता है. अरे एकदम बरी है, बढ़िया है. थोड़ा सा ऊपर नीचे है.
मोहम्मद भाई, ये बघ.
मोबाइल इसका है ना, इसके लिए थोड़ा सा एडजस्टमेंट.
ए, मराठी बोल ना, मराठी बदलाचं लाज वाटतं का तुला?
मोबाईल याचा आहे ना, इसके लिए थोडासा ऍडजस्टमेंट करायला जमत नाही. आणि इकडे आता बघू शकता, इकडे सुरमईचा कटिंग काम चालू झालेलं आहे आणि भराभरी. ये माल जो है ना, ये माल किधर नहीं मिलेगा.
दो पेटी का.
दो पेटी का, <laughs> बरोबर ना कांच्या भाऊ?
राईट.
कांचा कांचा.
कांच्याची गर्लफ्रेंड एवढी सुंदर आहे की बोलूच नका. राखी सावंत, सॉरी, उर्वशी रावटेला फेकी. मंडळी, अशा प्रकारे आता आपण इथे घावणे बनवत आहे आणि टाकून झालेला आहे.
हो.
आता तुम्हाला काढायला शिकवतो काय घावना.
कुलजा सिम सिम.
अरे असं उडून असं याला असा पहिले भिंगवायचा असतो का, असं उडून बघायचा भिंगले का नाही, म्हणजे चीट टाकले का नाही, ऐसा देखना पड़ता है. फिर ऐसा इसको उड़ावने का,
यार एक नंबर.
असा पलटी मारने का. अरे दादा, शोल्डर पे नको मारू, जिम बंद है, ऐसा हो जाएगा ना पुष्पा.
अरे मग तो आलो तुला बेकारच झालं.
बाबा करणं काय तरी तिकडून.
इले कुलजा सिम सिम गावना is ready.
काय करू?
यांचा लपेटा पण पाहिजे बरं का.
आता आग कशी काढायची माहिती का? अशी घ्यायची ना, असं हलवायचं. Very nice.
जमत र.
अरे ट्रेनिंग इथून नाही घेतली, दुबई युनिव्हर्सिटी. असं जर तुम्हाला शिकायचं असेल ना तर हॉटेल न्यू मानसीमध्ये ट्रेनिंग लावा तुम्ही. आणि असा घ्यायचा, ऐसा झाकण ठेवणे का, फिर वो शिजताय. मंडळी बघू शकता इकडे केतन दादाच्या पोटल्यासारखाच लसूण आहे मोठा. Very nice. लसूण, हाँ लसूण भी बहुत सेट है, ये बड़ा बड़ा एक नंबर काम पच्चीस है.
पेट है तो सेठ है, बाकी सब Very dangerous.
इतना बडा बडा लसूण आणलाय का काय सांगू केतन दादाने. तर चला आता ब्रेक घेतो जरा. इकडे चालू आहे सगळ्या फ्राय बिरायचं काम, इकडे कोंबडा शिजवाचा काम चालू है और इधर सब भट्टी खाली है, अभी इधर भरने वाला है. काय नाही, चला जरा फालतूगिरी चालू आहे माझी पण. इकडे जरा लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लव you guys. नंतर तुम्ही बघा, व्हिडिओला कंटिन्यू करा. आम्ही लावऱ्या भुजणार आहोत, लावऱ्यांचा सुका करणार आहोत.
यायला व्हिडिओ साठी कष्ट घेतोय.
येड्या, हे बघ, हे क्लीन करायला लागतं, कारण की लोकांना काय वाटतं ह्यो घरचा किचन आहे.
खरी मेहनत आहे खरी.
दोन भाज्या बनवल्या का त्यांना असं वाटतं का साफसफाई झाली. अरे रताल्या हो, तुम्हाला नाही इन्स्टाच्या पब्लिकला रताल्या हो. त्या बघा ऑर्डरी मारून मारून चुकारा झाले तिथं. कंटिन्यू ऑर्डर, इथं फोन उचलायला टाइम नसतं. तुमचा काय चाललंय? एक ऑर्डर मध्ये काही किचन धुतात कोणी? एक गेम लास्टला म्हणजे समजायला पाहिजे ना तुम्हाला. का समजत नाही तुम्हाला?
झुकेगा नहीं साला. ही लावरीची तयारी.
हे बघ खलास करच्या करच्या भावा करच्या बघ.
हो मंडळी, तर चला आता इकडे लावऱ्या तोराला झेतल्या आणि जित्या भाईला काय तोरता येत नाही ना.
हा ठेव.
तो आता तोराचा प्रयत्न करतोय, पण तो तोडतोय, तो हार मानत नाही.
हा ठीक आहे. हो ठीक आहे, ठीक आहे.
हार मानू नको बाबा, जिद्द पाहिजे माणसात, जिद्द. चला, आणि इकडे लावऱ्या घेतल्या आणि या साफ करून तर ठेवल्या मी आणि याला सांगला तोर तू आता मस्त.
हा बस आता बरोबर आहे.
एक लावरीचे छे पीस कर, एक लावरी का छे पीस कर, एकदम परफेक्ट कर ना.
हा चेपीस कर.
जिद्द पाहिजे माणसामध्ये, जिद्द जिद्द असेल तर लावरी काय शामरुख तोरू शकतो तू.
आले तुफान किती. शामरुख शामरुख नाही तोरत, शामरुख नाही, लावरीत तोरू दे.
<laughs> लावर लावरीची लायकी याची.
शामरुख जास्तच भारी होल मग आपल्याला नेतील उचलून.
नो नो, ए पॉवरफुल आदमी नाही आहे.
खलास.
तर मंडळी बघू शकता आता मस्तपैकी इकडे लावरी लपेडा.
पाणी सुटले.
पाणी तर बेकार सुटले, हांडा भरला, पण जाऊ दे. आता मस्तपैकी बनवायला घेतलेलं आहे. या तुम्ही पण हॉटेल मीमांशीला विजिट द्या, पण लावरी प्री ऑर्डर द्यायला लागेल, आधी ऑर्डर द्यायला लागेल, त्याच्यानंतर लावरी मिळेल. जर उद्या खायची असेल तर आज सांगावं लागेल, नाही तर मी लावऱ्या आणत नाही.
आता मसाला कालवलेला आहे लावरी स्पेशल तंदुरी.
लावरी तंदुरी, तंदुरी आमची बंद आहे.
तर टाकलेली अशा प्रकारे
अशा प्रकारे चुकीची टाकलेली आहे.
<laughs> वालवट लागली त्या लावरीला.
नाही, याच्यामध्ये ॲक्च्युली असा प्रकारे मसाला भरायचा असतो
बघा बघा कसा भरायला घेतले बघा.
आणि असा सोलायचा असतो आणि त्यांना ह्या मारायच्या असतात शेरा, त्या पण मारायला विसरलोय, त्याच्यामुळे आता मारतो मी.
हो ओके ओके, समजून घेऊ शकतो आम्ही तुमच्या भावना.
चाकू दे.
या घ्या चाकू. लाईक करा, फॉलो करा. या तो याचा मटण वाटतं रे का कौवा बिर्याणी लेग पीस पाको बारीक घात ना तू, तो बघला नाही का तो
तुझा विचार पण सेमच आहेत म्हणजे आमच्यासारखं, तू काय पण तेच बोलला.
कौवा बिर्याणी पाच रुपये
चालले ना काय नाही यांचा.
अरे तुम्हाला सांगला त्या नाही केलं ना, भलताच करीत बसले इकडे धंद. चांगला इटाला मस्त पैकी काम पीठ झाला असता.
हे तुकाचा काम आहे हो. काय करायला घेतली सोहा करत काही नुसता
या नानाची डान्स ब्लॉग चांगलं त्यांनी इटा आणले.
आम्ही इथं जात इथले जाळी पडेल ती जाळी
तर नाही करावा. माणसावी नाही जमत तर नाही करावा. ही जाली चालली यांची.
यार दोन दोन येऊच लावऱ्या त्या.
या कसा सटासट
येऊशासाठी आवरी मेहनत घ्यायला घेतले.
अरे तुम्हाला सांगला कुठं ना लावला कुठं.
आता तुम्ही आवरा सोहा का करत पण तू लग्नांत नाही सोहा केला, इथं करत काय?
अरे बटर डालेगा लग्नान बिना सोहाचा झाला नाही बाई लगीन माझा.
आयला म्हणजे चांगला आले,
लोकल लगीन नाही केलं मी.
चांगला गेले म्हणजे तुम्ही.
मग
बघू आता.
आता त्या निघतील का नाही त्याचा मला
बऱ्याच मेहनत बऱ्याच मेहनतच्या नंतर
लावऱ्या भुजल्या.
पक्की कसर घेतली ती लावरी उजाला.
त्या बी कशा ते धर्म
आयला भारी भारी झाले रे. डायरेक्ट मानगुटच तुटली. काय तुटलं? लाईक करा, फॉलो करा.
ओके मंडळी, तर बघू शकता आता इकडे सुरमई fry. Waiter come on, give me लावरी.
A लावरी लावरी
लावरी खायसाठी माझी सोनू झाली कावरी बावरी.
बघा लावरी कशी.
कावरी बावरी.
हे लिंबू लिंबू कापायला लागेल ना.
ओके, इकडे लावरी लपेटा, इकडे सुरमई सुरमई, इकडे लावरीच्या तंदुऱ्या कशा भुजल्या बघा, आणि या चिकन. आणि चला आता मस्तपैकी झेताव खाऊन आणि जेवण वगैरे करून घेताव. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा. आजचा ब्लॉग इथे एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, लाईक करा, फॉलो करा, असंच प्रेम द्या. लव you guys. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good night.